अरे नाही फुले भीमा भाऊ जन्मास आले म्हणून हे सन्मानाचं वैभव कमवले आम्ही. पुढे समाजातील जे मानव महापौर आहेत, कार्यकर्ते असतील, माझ्या माता भगिनी कार्यकर्ते असतील, आम्ही वाचलं पाहिजे, अण्णाभाऊला वाचलं पाहिजे, क्रांतिपिता लहुजी साहेबांना वाचलं पाहिजे, फुले साहेब आंबेडकरांना वाचलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचलं पाहिजे. आणि आम्हाला वाचण्यासाठी वेळ नाही, नाचण्यासाठी मात्र वेळ आहे. नक्कीच वेळ नाचण्यासाठी आहे. आजपासून सुरुवात झाली माळेगावची यात्रा, खंडे खंडोबाची यात्रा. नको त्या ठिकाणी त्या ठिकाणी नाचणं आम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. पण समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी, विचार विनिमय महापुरुषांचा देवाणघेवाण करण्यासाठी प्रख्यात वक्ते प्रल्हादजी लुलेकर सर यांचे या ठिकाणी आगमन आहे. अरे अण्णा भाऊला समजून घ्यायला रे, अरे नेहरू बाबाला समजून घ्यायला रे. ये नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है. गंगा देवी लाडे सांगता ये नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है, नाजुक फूलों की लड़ी लोहे की कड़ी हो जाती है. मिलजुल कर रहो मेरे सभी बहुजन भाई, आज पत्थर एक हो जाए तो दीवार खड़ी हो जाती है. आदरणीय मी ज्यांना गुरुसमान मानतो, विद्यादान कोचिंग क्लासचे संचालक प्राध्यापक मधुकरजी गायकवाड सर यांचं पण या ठिकाणी आगमन आहे. तेव्हा त्यांचं पण जयंती मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. अरे अण्णा भाऊला, त्या फुले राजाला, त्या शिवरायाला, त्या फुले शाहूला, त्या लहुजी बाबाला, अण्णा भाऊला समजून घ्यायला, अरे अण्णा भाऊला घ्यायला रे. अरे वेळ तरी हाय का तुला? अरे सांग, वेळ तरी हाय का तुला? म्हणजे माझ्या फितूर झाल्या समाज माझ्याला सांगायचं आहे, दूर दूर राहणाऱ्या समाज माझ्याला सांगायचं आहे, घरी बसून कार्यक्रम ऐकणाऱ्याला सांगायचं आहे. अरे महतिया तुझ्याही काठावर, अरे महतिया तुझ्याही काठावर, उगाच म्हणतोय. समाजापासून दूर राहणे सोड भल्या माणसा. या दादा, बहुत बढिया सर. समाजापासून दूर राहणे सोड भल्या माणसा, अरे बरी नाही सुखण्याची ही खोड भल्या माणसा. समाजापासून दूर राहणे सोड भल्या माणसा, बरी नाही सुकण्याची ही खोड भल्या माणसा. समाज बांधवाशी नाव तुझे भल्या रे माणसा, अरे लागू दे रे सत्कार्याची ओढ तुला रे भल्या माणसा. सत्कार्याची ओढ लागली आम्ही लावून घेत नाहीये, नाहीये. आमच्यासाठी दलाली करण्यासाठी आम्हाला काय मिळतंय का, याच्यासाठी आम्ही आमचा परिवार घेऊन जातो. हो, पाहिला मी चित्र, आजही पाहतो ते चित्र. बरोबर. अरे माती अन्नाची आणि काठावर उगाच म्हणतोय त्या साहित्याला वाज आला, त्या साहित्याला वाज आला रे. वाचा वाचा, वारणेचा वाघ, माकडीचा माव, डोंगरची मैना, फकीरा, बरबाद्या कंधारी. आम्ही वाचले पाहिजे, आम्ही भावना वाचलं पाहिजे. अरे जो जो कोणाला भावतो साहित्य वाचेल, कथा कादंबऱ्या वाचेल, तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
सांगा समाजाला गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय आदरणीय सुरंजी खांदोडे सर यांचा शिस्तबद्ध कार्यक्रम. कोणत्या कार्यक्रम असेल शिस्तबद्ध असतील. अरे अरे त्या साहित्याला वाचन आलाय. अरे तरी हा का तुला संगत तरी हा का तुला. या माझ्या बांधवाला सांगायचं आहे, जगण्याचे षडयंत्र दिले रे तुझ्या हाती, जगण्याचे षडयंत्र दिले रे तुझ्या हाती, भवितव्याचे तंत्र दिले रे तुझ्या हाती, वाघाप्रमाणे जीवन जगावे म्हणून आज तुला ते क्रांतीचे मंत्र दिले तुझ्या हाती, क्रांतीचे मंत्र दिले तुझ्या हाती, क्रांतीचे मंत्र दिले तुझ्या हाती. दोन दिवसीय अध्यक्ष क्रांतिपिता उस्ताद धोंडीबाबा साहेब यांचा जयंती सोहळा आहे. बंधू, आम्ही पाहतो नाचण्यासाठी वेळ घालू नका, नाचण्यासाठी वेळ घालू नका, वाचण्यासाठी घाला, वाचण्यासाठी. प्रसिद्ध आहे ज्येष्ठ साहित्यिक नेते मामा देशमुख. अरे ज्याच्या घरी नाही पुस्तकाचा कपाट, त्याचं घर सारच्या सारं सपाट. अरे अरे व्यर्थ हुशारी दाखवत कशाला, अरे व्यर्थ हुशारी दाखवत कशाला, पुस्तक घेऊन फक्त व्यर्थ हुशारी दाखवत कशाला. आम्ही म्हणतोय आम्हाला सगळं माहित आहे, काहीच माहित नाही, काहीच माहित नाही, सगळं माहित आहे आम्हाला. अण्णा भाऊ क्रांतिपिता लहुजी साळवे फुले शाहू आंबेडकर कळल्याच्या नंतर अरे इतरत्र समाजाचे कार्यक्रम पहा, पहा कार्यक्रम. संध्याकाळी पाचचा कार्यक्रम असेल तर आमची तीन पासून गर्दी त्या ठिकाणी असते, तीन चार पासून गर्दी असते. आमचा तीनचा टाइम होऊन गेला, चार बी वाजले, पाच वाजले, सहा वाजले, आता सात वाजत आहे, सात वाजत आहे. आम्ही आमची थट्टा करून घ्यावी का? किती मोठा अपमान आम्ही आमचा करून घ्यायचा आहे. या महापुरुषाचा विचार आम्हाला ऐकायचा आहे.
वाचाल तर वाचाल. अरे वरती हुशारी दाखवत कशाला? पुस्तक घेऊन फिरतो का? पुस्तक घेऊन फिरतो का? त्या कपाटामधला साठा बघायला, त्या कपाटामधला साठा बघायला रे. गडिया एक आदर्श व्यक्तिमत्व तथा या जयंती सोहळ्याचे सत्कार मूर्ती डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन माननीय गंगाधररावजी वाघमारे साहेब, लहुजी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष, लहुजी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त गंगाधररावजी वाघमारे साहेब यांच्याकडे सुद्धा शंभर रुपये. गेल्या अनेक वर्षापासून क्रांतिपिता लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे, फुले शाहू आंबेडकर समाजा समाजामध्ये विशेष मातंग समाजामध्ये करण्याचं काम गंगाधररावजी वाघमारे साहेबांनी गाण्याच्या माध्यमातून असेल, लिखाणाच्या माध्यमातून असेल केलं आहे. बंधू, अर्धा कपाटामधला साठा बघायला, त्या कपाटामधला साठा बघायला रे. अरे वेळ तरी हाय का तुला? अरे संगत वेळ तरी हाय का तुला? आमच्या समाजामध्ये काही असे कार्यकर्ते आहेत कसे धर्मांधतेचं ज्ञान असलं काही वाटत नाही, धर्मांधतेचं ज्ञान असले काही वाटत नाही, आणि यांच्या तोंडाला काळ फासले तरी काही वाटत नाही. निर्लज्जम सदा सुखम. धर्मांधतेचं ज्ञान असले काही वाटत नाही, यांच्या तोंडाला डांबर फासले काही वाटत नाही, तरी कर्मणी संस्कृती महान म्हणून निर्मित जाते. अरे यांच्या अज्ञानावर सारं जग हसलं तरी काही वाटत नाही. सरदार अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा असेल, अरे क्रांतिपिता राजीबाबांचा जयंती सोहळा असेल, समाजाने घरोघरी या ठिकाणी गर्दी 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 केली पाहिजे. नाही, आम्हाला या ठिकाणी वेळ भेटत नाही हो. आता आमचं काय चालू आहे? कारण आम्हाला खाण्याची कमी नाही, पिण्याची कमी नाही, कपड्याची कमी नाही, देण्या घेण्याची कमी नाही, येण्या जाण्याची कमी नाही, कशाचीच कमी नाही, कशाचीच कमी नाही. आम्हाला कुणाचं देणे घेणं, कुणाच्या कार्यक्रमात येणे नाही, कुणाच्या कार्यक्रमात जाणे नाही. आपणच आपल्याला, मी माझी बायको माझे लेकरं, मी माझा नवरा माझे लेकरं, याच्या पलीकडे आम्हाला कोणाचं देणं घेणं? आम्हाला आम्ही आमच्या मायबापांची बरोबर व्यवस्था करत नाही, मायबापांना पोसत नाही. सून म्हणणाऱ्याने सुद्धा विचार करावा, मला पण उद्या सासू व्हायचे आहे. आता जर मी माझ्या सासू सासऱ्याची सेवा एक मायबाप समजून करू तर उद्या येणारी आमची सून सेवा करेल, नाहीतर पेराल ते गोटी. नको तिथे ते मस्तक नमोयामी, अंधश्रद्धेत मन रमोयामी, आयुष्य भक्तीत व्यर्थ कमवयामी. अरे नाही फुले भीमांना भाऊ जन्मास आले म्हणून हे सन्मानाचं वैभव कमवले आम्ही. आम्हाला काय करायचं आहे आता? सध्या नीच विषमतेला पाय ठरवायचे आहे. त्या विषमतेला पाय ठेवायचे आहे. अंधविचार सरणीला आता बदलायचे आहे आणि अण्णाभाऊच्या ह्या साहित्यातून आज समाज परिवर्तन घडवायचे आहे. नको ते पोथी पुराण वाचतो, ज्याच्यामध्ये काही देणं घेणं नाही, आमच्या हिताचं काही नाही, उलट आमचं नुकसान आहे. नको ते पोथी पुराण वाचतो, रातभर सिरियल बघत. या गीताच्या कवी मी ज्यांना गुरुसमान मानतो गंगाधरजी लाडे साहेब, ज्यांची अनेक गीतं क्रांतिपिता लहुजीबाबा साहेब डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्रावर आहे. अरे नको ते पोथी पुराण वाचतो, रातभर सिरियल बघत.
त्या सिरियलमधून काय घेणं देणं नाही. संध्याकाळचे सहा वाजल्याच्या नंतर चक महिलांचं सिरियल, कुठे सासू सुनाचं भांडण, कुठे नवरा बायकोचे भांडण, कुठे याची त्याला त्याची याला, याच्या पलीकडे काहीच नाही. फक्त आम्ही तर मग धनानं बघतो. स्वयंपाक नंतर करतो म्हणून ते बघतो आधी. पण क्रांतिपिता साहेबांचा जयंती सोहळा असेल, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा जयंती सोहळा असेल, अरे फुले शाहू आंबेडकरांचा जयंती सोहळा असेल, त्या ठिकाणी आम्हाला येण्यासाठी वेळ नाही. नको ते किती राहतो रात्रभर सिरियल बघत. त्या गंगाधराचं गीत ऐकायला, त्या गंगाधराचं गीत ऐकायला रे, अर्धा गंगाधराचं गीत ऐकायला. अरे तरी हाय का तुला? अरे संग तरी हाय का तुला? अण्णा भाऊला समजून घ्यायला, अरे फुले शाहूला, या बाबाला, अरे आंबेडकराला, त्या शिवाला, अण्णा भाऊला समजून घ्यायला रे.